कुरुंदा परिसरातील नेहमी चर्चेत असणारा टोकाई सहकारी साखर कारखाना इथं बऱ्याच दिवसापासून कर्मचाऱ्यांचं उपोषण चालू होतं. हे उपोषण आमदार राजू भैया नवघरे यांच्या तसंच Tuljabhavani sugar private limited chairman भावनाताई बोर्डीकर यांच्या मध्यस्थीनं सोडवण्यात आलं. त्याचप्रमाणे आज भावनाताई बोर्डीकर यांनी टोकाईची सूत्र हातात घेतली असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांचा FRP व्याजासहित देण्याचं आश्वासनही यावेळी भावनाताई बोर्डीकर यांनी दिलं. हे सर्व कार्य आमदार राजू भैया नवघरे यांच्या प्रयत्नातूनच पार पडल्याचं भावनाताई बोर्डीकर यांनी सांगितलं. कर्मचाऱ्यांचे पगार, शेतकऱ्यांचा थकीत FRP, वाहनधारकांची बिलं हे वेळेवर होतील याबाबत कसली चिंता करण्याची आवश्यकता नाही असंही भावनाताई बोलताना म्हणाल्या. सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन करीत लवकरात लवकर कारखाना सुरू होणार असल्याचं त्यांनी बोलताना सांगितलंय.
प्रायव्हेट लिमिटेड आणि टोकाई सहकारी कारखान्याचा सहयोगी करार आज झालेला आहे. ज्या पद्धतीने मी येऊन सभासदांच्या म्हणजे FRP जी मागील थकीत FRP आहे ती FRP देण्याचं जे बंधनकारक आहे आम्हाला, या सीझन चालू होण्याच्या आधी आम्ही ते देणार आहे आणि 1 नोव्हेंबरला ते पैसे पडतील. आणि जे कर्मचाऱ्यांचा विषय होता तोही आम्ही मार्गी लावलेला आहे. आपले आमदार, सगळ्यांचे लाडके वसमतचे आमदार यांनी तो मध्यस्थी घेऊन हा सगळा जो काही विषय होता हा सगळा मार्गी लावलेला आहे. म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते, कारण की इथे येताना मला भरपूर अडचणी आल्या. ज्यांना अडचणी आणायच्या होत्या त्यांनी अडचणी आणल्या, पण शेतकऱ्यांसाठी जसं मी विचार करते तसेच दादाही विचार करतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज झालेल्या आहेत. आणि या वर्षीचं सीझन आपण पुरेपूर चांगलं घेऊ. या वर्षीपासून जे काही बदल तुम्हाला फरक दिसतील की प्रत्येक 15 दिवसाला सगळ्यांच्या शेतकऱ्यांचं बिल पडल, HNTचं बिल पडल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतील आणि जे काही याच्या पुढे होईल ते फक्त आणि फक्त शेतकरी, कर्मचारी आणि इथलचा जो काही म्हणजे जो काही कारखान्याशी निगडीत वर्ग आहे त्यांच्या भल्यासाठी होईल.
काल टोकाई कारखान्याचे कर्मचारी उपोषणाला बसले होते. त्यांनी मला इथं बोलवलं होतं, तुम्ही प्रतिनिधी म्हणून या म्हणून. मी कधी दुसऱ्या कारखान्यामध्ये इंटरफिअर करत नाही. काल पहिली वेळ टोकाई कारखान्यावर आलो होतो मी आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळेजण उपोषणाला बसलो, आमचा पगार थकीत आहे. त्यांनी सांगितल्यानंतर मी MDला फोन लावला, इथले चेअरमन शिवाजीराव जाधव साहेबाला फोन लावला. त्यांनी सांगितलं की तुळजाभवानीसोबत करार झालेला आहे. मग मी आमच्या ताईलाच फोन केला, भावना ताईला, की बाबा तुम्ही हा कारखाना घेतला आहे का? त्यांनी सांगितलं की बाबा आमचं तिथं सगळा करार झालेला आहे आणि हा कारखाना आम्ही घेतलेला आहे. मी म्हणलं बाबा ताई, तुम्हाला जर इथं यायचं असेल तर अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगारी असतील, जे शेतकरी मागच्या कित्येक दिवसापासून त्रस्त आहेत त्यांचा FRPचे पैसे भेटले नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनाताईनं मान्य केलेल्या आहेत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli.